नमस्कार, मी Shivani Patil आणि माझ्या S P three six three zero या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आम्ही दुबईमधील फ्युचर ऑफ the museum पाहण्यासाठी आलो आहोत आणि आपल्यासमोर ही जी अंडाकृती आकृती दिसत आहे हेच आहे ते फ्युचर ऑफ the museum, म्हणजेच मराठीत याला भविष्यातील संग्रहालय असं म्हणतात. दुबईमधील जुमेरा इमिरेट्स टॉवरच्या थेट शेजारीच हे संग्रहालय आहे. येथे येण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे मी तुम्हाला दुबई मेट्रो वापरण्याची शिफारस करेन, कारण इमिरेट्स टॉवर स्टेशन हे रेड लाईन स्टेशनवरून या संग्रहालयात जाण्यासाठी आपल्यासमोर हा जो ब्रिज दिसत आहे तो डायरेक्ट जोडलेला आहे, जेणेकरून आपण या ठिकाणी पोचू. आम्ही गाडीने गेलो होतो तर येथे मर्यादित सेल्फ पार्किंग आहेत जे चार्ज करतात आणि जागा मर्यादित असल्यामुळे इथे जागा उपलब्धतेच्या अधीन आहेत. त्यामुळे सर्वोत्तम प्रवेशासाठी मी तुम्हाला दुबई मेट्रोचा वापर करा असंच सांगेन. तुम्ही दुबई बस सर्व्हिस नेटवर्क देखील वापरू शकता, परंतु मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला याची सर्व माहिती दिलेली आहे, तसेच या संग्रहालयाची सुद्धा माहिती दिलेली आहे.
आता आम्ही आलो आहोत फ्युचर ऑफ the म्युझियमच्या इथे. पाहू शकता तुम्ही हा, आणि हा पाहू शकता तुम्ही फ्युचर ऑफ the museum.
चला तर आता आपण संग्रहालयाच्या आतमध्ये प्रवेश करूया आणि या इमारतीची उंची आणि आकार सांगायचं झालं तर दोनशे पंचवीस फूट उंच असून त्याचं एकूण क्षेत्रफळ तीन हजार पाचशे अठ्ठेचाळीस चौरस मीटर आहे. इथे संपूर्ण प्रदर्शनाचा अनुभव घेण्यासाठी आपल्याला दोन ते तीन तासाचा वेळ लागतो. तसेच इथे तिकीट विशिष्ट वेळेच्या स्लॉटमध्ये मिळतात, त्यामुळे पोचल्यावर तिकीट खरेदी करण्यापेक्षा शक्यतो इथे येण्याआधीच तिकीट बुक करा, कारण गर्दीच्या वेळी आपल्याला वेळेचा स्लॉट त्वरित प्रवेशासाठी तिकीट उपलब्ध नसतात. आणि चार वर्षाखालील मुलांसाठी येथे प्रवेश मोफत आहे, परंतु त्यांच्या प्रवेशासाठी इथे पोचल्यानंतर पात्रतेचा पुरावा म्हणून ओळखपत्र सोबत ठेवा. तसेच चार वर्षाच्या नंतरच्या व्यक्तींना एकशे एकोणसाठ दिरम तिकिटाची किंमत आहे. आणि आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्या हाताला एक लोगो बँड लावतात आणि त्यानंतरच आपला हा प्रवास सुरू होतो.
आपल्याला दोन हजार एकाहत्तरच्या एका काल्पनिक प्रवासावर हे घेऊन जाणार आहेत. या इमारतीला एकूण सात मजले आहेत, ज्यातील पाच मजले वेगवेगळ्या थीमवर आधारित प्रदर्शनांसाठी आहेत आणि आपला हा प्रवास पाचव्या मजल्यापासून सुरू होणार आहे. नंतर वरून खाली एक एक करून प्रत्येक मजल्यावर जाणार आहोत. पाचवा मजला म्हणजे ऑर्बिटल स्पेस स्टेशन ओ. दोन हजार एकाहत्तरमध्ये प्रवेश करून पृथ्वीवरून अंतराळात जाण्यासाठी एका लिफ्टने जाणार आहोत. ही लिफ्ट अशी बनवली आहे, म्हणजेच या लिफ्टला असं मॉडिफाय केलं आहे की आपण स्पेसमध्ये असल्याची फील येते. तसेच खिडकीतून आपण बाहेर पाहिले तर चंद्राचे संपूर्ण ग्रहांसाठी अक्षय ऊर्जेच्या स्रोतात रूपांतर होताना दिसत आहे. ओ एस एस होप हे कमांड सेंटरवरून सॅटेलाईटद्वारे तो पूर्ण जगाला चोवीस तास एनर्जी पुरविण्याचे काम करेल असं दाखवलं आहे. सोलर एनर्जी हे पुढे एकमेव एनर्जी सोर्स असणार आहे. ते कशा प्रकारे ऊर्जा निर्माण करण्यासाठी वापर केला जाणार आहे याची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर आपण पाहूया ओ एस एस होप म्हणजेच orbital space station. Solar energy हे पुढे एकमेव एनर्जी सोर्स आहे आणि ते कशा प्रकारे ऊर्जा निर्माण करण्यासाठी वापर केला जाणार आहे याची माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ओ एस एस होप हे कमांड सेंटरवरून सॅटेलाईटद्वारे तो पूर्ण जगाला चोवीस तास कशा प्रकारे एनर्जी पुरवण्याचे काम करणार आहे हे यासमोर आपल्याला दाखविलेले आहे. पृथ्वीपासून सहाशे किलोमीटर वर येऊन आम्ही अंतरस्थानकाचा प्रवास करून आता आम्ही चौथ्या मजल्यावर म्हणजे the hill इन्स्टिट्यूटमध्ये जात आहोत. भविष्यातील पर्यावरण आणि जैवविविधतेवर प्रकाश टाकून जिथे अभ्यागत पृथ्वीवरील जीवनाची दुरुस्ती आणि पुनर्संचयित तसेच नूतनीकरण करण्यावर लक्ष केंद्रित केलेले आहे. दोन हजार एकाहत्तरमध्ये दुबईमध्ये उडणाऱ्या टॅक्सी, ड्रोन पॅड, हेलिपॅड, विविध टेक्नॉलॉजीचा वापर करून वाहनांमुळे आपल्या निसर्गाचा ऱ्हास होतो तसेच हानी होते आणि त्यामुळे त्या गोष्टींवर सुद्धा आर्टिफिशियल लाईफच्या तंत्रज्ञानाने पुन्हा जिवंत कशा प्रकारे करायचं हे या the hill इन्स्टिट्यूटमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि त्यासाठी यांनी ॲमेझॉनच्या जंगलातील नष्ट होत चाललेल्या झाडांचे वनस्पती, प्राणी, पशुपक्षी या ठिकाणी त्यांनी त्याचे सॅम्पल प्रिझर्व करून ठेवलेले आहेत. चारशेपेक्षा जास्त सॅम्पल या ठिकाणी त्यांनी स्टोअर केले आहेत, जे परत ते जीवित करू शकतो. तसेच कोणत्या गोष्टीला जीवित जिवंत करण्यासाठी टाईम टेम्परेचर किंवा किती वेळ लागणार आहे हे सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
So successful experiment were made by Sandra
hill institute पाहून झाल्यानंतर आता आपण तिसऱ्या मजल्यावर प्रवेश करणार आहोत, ते म्हणजे अल वाहा. अल वाहा हा अरबी भाषेत ओएसिस अर्थ आहे. आपण या मजल्यावर वेगवेगळ्या उपचारांचा अनुभव घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या इंद्रियांशी जोडले जाऊ शकते आणि लक्ष केंद्रित तसेच स्थिर राहू शकते. चला तर पाहूया. अल वाहा ही एक मोशन थेरपी आहे. आपण इथे जसजसे चालू तशा हालचाली इथे होताना दिसत आहेत. इथे स्पीच थेरपीसुद्धा आहे. ओम किंवा हम हे दोन शब्द आपल्या शरीरात पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण करते. जसे की इथे एक सेन्सर आहे, तिथे आपण जर ओम किंवा हम बोललो तर इथे वेगवेगळ्या फुलांच्या सुगंधाने पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि ते आपल्याला अनुभवायला मिळतात. तसेच मेडिटेशन सेंटरसुद्धा आहे. माइंडसोबत कनेक्ट करण्यासाठी आपण या ठिकाणी बसून मेडिटेशनसुद्धा करू शकतो. आणि त्याच्यानंतर आता आपण चौथा म्हणजेच हा मजला आधुनिक तंत्रज्ञान आणि नाविन्यपूर्ण संकल्पांवर प्रकाश टाकतो. जागतिक आव्हानांना प्रतिसाद म्हणून सध्याच्या उपाययोजनांना संबोधित करण्यात आले आहे. हा मजला संग्रहालयाच्या धोरणात्मक भागीदारांसोबत कार्याचे देखील प्रतिबिंबित करतो, कारण तो जागतिक दूरदृष्टी आणि इन्क्युबेटर आणि प्रयोगशाळा म्हणून काम कर करतात. चला तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.